वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या महाराष्ट्र राज्यातील हाय व्होल्टेज इलेक्शन संपूर्ण झाले. विधानसभेच्या या इलेक्शनला प्रचंड प्रमाणात जनप्रतिसाद भेटला आणि खूपच सुंदररित्या शांतिमय वातावरणामध्ये सहा मोठ्या पक्ष व असंख्य अपक्षांच्या दरम्यान ही लढत आपल्याला पाहायला भेटली. तर या लढतीनंतर जे आहे सर्वांना उत्सुकता असते ते म्हणजे रिझल्टची, म्हणजे कोण जिंकणार, कोण हरणार, कोणाला किती मत भेटणार, कोणाची सत्ता बसणार, कोणाची खुर्ची पडणार, याबद्दल जे आहे लोकांना खूप आतुरता असते. तर मलाही खूप लोकांनी विचारलं की बादशाहभाई, तुमचं एक्झिट पोल काय आहे, तुम्ही फिरलेला आहात पूर्ण म- अ, मैदानावर, तुम्हाला काय माहिती आहे? तर मी एवढंच सांगू इच्छितो की मी पूर्ण महाराष्ट्राचं तर एक्झिट पोल या ठिकाणी देऊ शकत नाही, परंतु आपल्या सोलापुरातील जे चार महत्त्वाच्या जागा आहेत, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, सोलापूर मध्य व अक्कलकोटची जी विधानसभा सीट आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक छोटेसे एक्झिट पोल या ठिकाणी देऊ इच्छितो, जे मी माझ्या स्वतःच्याच यूट्यूब चॅनलवर घेतले होते. आपले यूट्यूबवरील सर्व सबस्क्रायबर त्याच्यात सामील झाले होते आणि हजारोंच्या संख्येने त्यांनी या ठिकाणी वोट दिलेले आहेत आणि त्यांचं एक्झिट पोल आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. सोलापूर दक्षिणचा एक्झिट पोल, सोलापूर उत्तरचा एक्झिट पोल, सोलापूर मध्यचा एक्झिट पोल, अक्कलकोटचा एक्झिट पोल.